नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे Rupa's Art and Recipe. आज मी ना इथे अगदी वेगळ्या आणि सोप्या पद्धतीची पावभाजी बनवली आहे, अगदी झटपट अशी. तर ही पावभाजी मी कशी बनवली हे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला मात्र विसरू नका, म्हणजे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. तर चला रेसिपी बनवू. त्यासाठी मी गॅसवरती कुकर ठेवलेला आहे. कुकरमध्ये तीन ते चार चमचे मी तेल घालून घेतलेला आहे. तेल गरम झालं की यामध्ये मी दोन मोठे कांदे बारीक चिरून घेतलेत तर ते घालून घेत आहे. आणि कांदा आपल्याला व्यवस्थित असा परतून घ्यायचा आहे, अगदी लालसर तांबूस रंगावरती. तर बघा इथे कांदा घालून झालेला आहे. कांदा व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. एक चार ते पाच मिनिट कांदा परतायला लागतात बरं का. कांदा परतत असतानाच यामध्ये मी लसूण आणि आल्याची पेस्ट घातलेली आहे, दोन मोठे चमचे. आणि लसूण आल्याची पेस्टसुद्धा कांद्याबरोबर व्यवस्थित अशी परतून घेते मी. आता हे सर्व परतून झाल्यानंतर यामध्ये मी दोन टोमॅटो बारीक चिरलेले घालून घेते. त्यानंतर अर्धासा बीट मी किसून घेतलेला आहे, पावभाजीला थोडासा कलर येतो त्याच्याने, तर अर्धासा बीट इथे मी किसून घातलेला आहे. आणि टोमॅटो नरम होईपर्यंत आपल्याला हे दोन ते तीन मिनिट व्यवस्थित असं एकसारखं ते मिक्स करत हलवत त्याला परतून घ्यायचं आहे. बघा इथे टोमॅटो नरम झाले आहे. त्यानंतर एक वाटी मी इथे हिरवे वाटाणे घालून घेतलेले आहेत आणि हे सुद्धा आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. एखाद दोन मिनिट व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये मी एक सिमला मिरची घालून घेतलेली आहे, अगदी बारीक कट केलेली सिमला मिरची इथे मी घेतलेली आहे. हे सुद्धा आता आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. पुन्हा एक दोन ते तीन मिनिट व्यवस्थित परतून घ्यायचं आहे आणि एकसारखं आपल्याला हे हलवत राहायचं आहे, म्हणजे खाली लागणार नाही. त्यानंतर यामध्ये मी फ्लावर घालून घेतलेला आहे, बारीक कट केलेला. दोनशे ग्राम फ्लावर मी इथे घालून घेतलेला आहे आणि फ्लावर अगदी बारीक कट करून घेतलेला आहे, स्वच्छ धुवून पण घेतलेला आहे. हे पुन्हा एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला बघा. आणि पुन्हा एक दोन मिनिट व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे मी लगेचच पावभाजी मसाला घालून घेत आहे. तर दोन मोठे चमचे मी पावभाजी मसाला आणि एक मोठा चमचा मी इथे लाल तिखट घालून घेतलेला आहे. लगेचच आपल्याला इथे मसाला घालायचा आहे, म्हणजे नेहमीपेक्षा ही वेगळी आणि सोप्या पद्धतीची भाजी बनवतोय आपण पावभाजी.
त्यानंतर इथे दोन मोठे बटाटे मी साल काढून किसून घेतलेले आहे आणि स्वच्छ धुवून घेतलेला आहे हा बटाट्याचा किस. तर तो बटाट्याचा किस इथे मी घालून घेतलेला आहे आणि पुन्हा एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घेते बघा. अगदी सोपी आणि अगदी झटपट होणारी ही पावभाजी आहे. म्हणजे चार पाहुणे आले तर अगदी लवकर आपल्याला जर करायची असेल कमी वेळेत तर अशा पद्धतीने नक्कीच करून पहा. तर बघा आता हे सर्व इथे मी मिक्स करून घेते. तर आता मिक्स करून झाले, त्यानंतर यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. भाज्या बुडल इतपत पाणी आपल्याला घालायचं आहे. अर्धासा ग्लास किंवा जर थोड्याफार भाज्या जास्त असेल तर एखादा ग्लास पाणी घालून घ्यायचं आहे. पुन्हा एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी झटपट होते बरं का ही पावभाजी, नक्कीच करून बघा. तर आता मिक्स करून झाले व्यवस्थित, तर याला आता झाकण लावून दोन ते तीन शिट्ट्या आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. तर बघा आता इथे मी कुकरच्या शिट्ट्या करून घेते. दोन किंवा तीन शिट्ट्या काढल्या पुष्कळ होतात. बघा इथे आता दोन तीन शिट्ट्या मी करून घेतल्या आहे. आता आपला कुकर थंड होऊ द्यायचा आहे थोडासा, त्याची वाफ काढून घ्यायची आहे. नंतर थंड झाल्यानंतर बघा मी इथे झाकण काढले. या पद्धतीने ह्या भाज्या शिजलेल्या आहेत. त्यानंतर आता ह्या भाज्या आपल्याला मॅशरने स्मॅश करून घ्यायच्या आहेत. बघा या पद्धतीने अशा लगेचच आपल्याला गरम गरम त्या स्मॅश करून घ्यायच्या आहेत. अगदी झटपट होते बरं का ही भाजी. बघा तर इथे आता स्मॅशसुद्धा करून झालेला आहे. बघा या पद्धतीने करून घ्यायचं. म्हणजे वेगळ्या भाज्या आपल्याला ह्या शिजवून घ्यायच्या नाही किंवा काय असं, तर ही डायरेक्ट होणारी एकदम झटपट होणारी भाजी आहे. बघा या पद्धतीने असं ही भाजी झालेली आहे. आपल्याला जर थोडीशी ती पातळ हवी असेल थोडीशी तर आपण ह्याच्यामध्ये थोडंसं गरम पाणी घालायचं आहे. त्यानंतर आपल्याला चवीनुसार मीठ पण घालून घ्यायचं आहे. बघा मीठ आपल्याला शेवटीच घालायचं आहे सगळ्या भाज्या मिक्स करून झाल्यानंतर. त्यानंतर थोडंसं मी इथे एक चमचाभर बटर घालून घेतलेलं आहे. आपल्या आपल्या आवडीनुसार आपण इथे थोडंफार बटर घालून घ्यायचं आहे. त्यानंतर व्यवस्थित मिक्स करायचं आहे. बघा या पद्धतीने होते ती अशी. थोडीशी घट्ट वाटली तर नक्कीच गरम पाणी करून थोडंसं घाला. तर बघा इथे मी थोडंसं गरम पाणी घातलेलं आहे, अर्धासा कप, आणि मिक्स करून घेतलेलं आहे. बघा या पद्धतीने. आणि आता आपल्याला हे थोडंसं आहे ना शिजवून घ्यायचं आहे. बघा या पद्धतीने असं व्यवस्थित त्याला थोडंसं शिजवून घ्यायचं आहे, कारण आपण वरतून पाणी वगैरे ॲड केलेलं आहे. तर त्यासाठी बघा या पद्धतीने अशी ही भाजी होते. तर इथे आपली भाजी तयार झालेली आहे. गॅस बंद करायचा आहे. त्यानंतर मी असे तव्यावरती पाव गरम करून घेतलेले आहेत थोडंसं बटर लावून, आणि नंतर हे ताटामध्ये ही पावभाजी सर्व केलेली आहे. तर बघा या पद्धतीने ही पावभाजी अगदी झटपट होते.
तर व्हिडिओ आवडला आहे का बघा, तुम्हाला सांगा मला कमेंटमध्ये. आणि कशी झाली आपली ही पावभाजी बघा. या पद्धतीने मी ताटामध्ये सर्व केलेला आहे कांदा आणि काकडीसोबत. तर व्हिडिओ खरंच कसा वाटला मला कमेंटमध्ये सांगा. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद.